ए चाल शेकी शेकी.
झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
दुल्हन हम ले जाएंगे.
हे बघा अंधारात बसल्या शेतकरी बाई. मेरे लाग लाग लाग. पाण्यात बसून थंडीत मस्त वाटतंय गरम गरम वडापाव खायला.
हो साहेब जी.
तर
असं म्हण, मी कसा दिसतो या लुक मध्ये?
तर गाईज बघा.
हा?
T shirt shirt.
थांब तिथ्या.
नवीन घालायचं, आता शेतात जायचंय ना.
तर गाईज आमचा विहान बघा कसा दिसतोय. विहान दाखव रे. Wow top. मेरे लाग लाग लाग. तर इथं बघा काय बनत आहे आज स्पेशल, काय तर बनत आहे ते पण कशाचे पकोडे हे?
बेसनमध्ये मसाला भरून तळले भोंगी मिरची.
भोंगी मिरचीचे पकोडे एकदम टेस्टी लागतात.
आप दो ना, आप दो ना.
बापरे, आज मम्मीने काय तर नवीन म्हणा. उचल बघू आता.
चपाती खाल्लं चालतंय ना हे.
हा, बापरे बापरे.
मसाले भाजी आपण करतो का काय?
सो एक नंबर आज बनले. सो आज आम्ही जाणार आहे बाहेर, त्याच्यासाठी तयारी सुरू आहे इथं जोरात आमची. जोरात म्हणजे एवढं जोरात की जोरात. <laughs> काल बघा मिरिंडा आणला होता. रस्त्याचं काम सुरू आहे त्याच्यामुळं ते ऊन जास्त होतं, त्यामुळे त्या कामगारांसाठी सगळ्यांना थंड काहीतरी आणलेलं. सो त्यातलं राहिला होता मिरिंडा, तो आता आम्ही दुसऱ्या दिवशी आज छोट्या ग्लासमध्ये घेऊन प्यायला लागले. हे मम्मी आणि अनन्या आता जेवायला लागलं तिथं. हे बघा अतुलनं आणून दिला जस्ट आता.
गाईज, ते मिरिंडा असं तुम्हाला असं वाटेल का आंब्याचा रस आहे.
आंब्याचा रस नाही, मिरिंडा आहे, मिरिंडा. आईस्क्रीम बनवलं होतं मम्मीनं, कुल्फी. आणि मम्मी म्हणली की जरा लय पातघट आहे, बाहेर ठेवूया. तर बाहेर ठेवलं तर पातळच झालं, ते कुल्फी निघतच नाही. हे बघा कुल्फीच्या काड्या अशाच झाल्या. तर आता मम्मी हे मसाला चमचा असते त्यानं दोघांना पाजाले. बघा दोन
चम्मच जाण नाही मोठा, मोठा चम्मच जाण नाही रे.
कसे बसल्यात बघा. हा
हा, तो चिकन आहे ना,
हा. तर हे आता ते निघतंय पण, आणि हे मसाले चमच्यानं टाका, कारण की ह्यात बारीक आहे ना, जात नाही म्हणून.
छोटा डॉन के सामने अच्छे अच्छों का पेशाब छूट जाता है.
पुनीती, तुम्ही गाडी घेऊन जावा, रो रो પછી नका जाऊ, नका जाऊ.
आणि तू रे?
आता मग मी ते पुढे करतो, मी मम्माला देतो. आणि गाडी कोण चालवणार? आता मामा.
चालतंय मग, तू ये त्यांच्यासोबत हा?
सांभाळून ये हा, सांभाळून ये.
हा.
हे ध्यान.
काय?
सांभाळून ये. हा हा हिरो.
विहान, इकडे इकडे ये जरा, इकडे ये.
या नको कशी या पाय टेकलं नाही.
हा हा हिरो.
ते बघा गाईस, कुत्रं लगेच आलं.
आमच किती लांबून आलं.
त्याला रोज बिस्किट जाते, एवढा लांब ना आलं बघ, गाडी ओळखली. या या, पळा लागली बघ.
ये ये.
मी आलो आता जस्ट शेतात, बघतोय तर काय, हे बघा काकडी बघा, काय का काकडीची वेळेला काकडी 1 2, हे बघा एक आहे 3 आणि इथे एक आहे, हा एक 4. तर बघा एवढं एवढं वेल आहे, तर त्याला किती काकड्या लागल्यात. आता आल्यावर आम्ही सरप्राईज झालो एकदम काकडी बघून. फायनली आता आम्ही आलो घरी. हे बघा सगळं सामान इथं ठेवलंय आणि अनन्या आता हे स्वच्छ झाडून घ्यायला लागले सगळं, झाडून पुसून.
आणि गाई गाई गाई, आणि तुझं मला दाखवतो तुला. हे बघा, एक आमचे हे म्हणतोय आणि हे पण आमचं हे काय
मटका तापा आले. अजून जरा थोडासा सेटअप बाकी आहे, त्यामुळे पसार दिसते काय.
ही कोणाची आहे? ही कोणाची आहे?
कोण?
ही कोणाची आहे?
माझी दीदी.
मी
दीदी.
मी
दीदीची.
दीदी.
तुझी नाही मी.
नाही, दोघांची.
हा दोघांची, दोघ जण पण माझ झाडायलाच ना फक्त. हो साहेब जी. हाजी.
गाईज हे बघा तुमच्यासाठी मी सरप्राईज. आता आम्ही आणि अतुल आता स्टार्ट करणार आहे. काय आहे तुम्हाला दाखवतो.
गाई गाई
दीदीने काय लॉन सोडला नाही बाबा, लॉन आल्या की लॉनचा मजा घ्यायला.
गाई,
ए गाई गाई काय करायलाय?
तो तुम्हाला दाखवतो. हे बघा पाणी, मला पण पाहिजे.
हा बसून पी, बसून पी खाली प्या. तर सुट्टी मस्त आमची चालू आहे, वारं वादळ मस्त आहे. समर वेकेशनसाठी आले आम्ही सिया विहानसाठी.
अर्ध संपत आला.
काय झालं, चमकलं? अरे देवा, काय झालं एकदम? हा लचकलं काय? हा अरे बाबा, हो एकदम असं धरून बसले, भीती वाटते असलं काय झालं असं काय. श्वास घे मोठा. हा अरे मोठा श्वास घे. हा ते पास कर, घे नीट बस की. असं का आखडून बसलायस?
पाणी दे पाणी.
ती पाण्यामुळे झाले ना, एकदम पाणी बोलला आणि जोरात बोललास.
बोलायचं कशाला?
हे बघा काही आता अचानक हा लचकलं छातीत थोडस, छातीच्या खाली.
पाणी दे की आधी मग.
पाणी दे कसं या मामाला. पाणी पिल्यानंतर घाईत बोलल्यामुळे झाले ते, असं झालं. झालं सगळं व्यवस्थित झालं.
तर हे बघा वातावरण किती भारी झाले बघा, आजूबाजूला वातावरण. काढे की थांब लगेच 2 मिनिट थांब. वातावरण बघा गाईज किती भारी झाले. हे लॉन सोडतेस का नाही? आणि लॉन मध्ये काय तर सरप्राईज येणार आहे. 1 2 3 स्टार्ट. तर ह्यात काय तुम्हाला दाखवतो गाईज, एकदम सरप्राईज आहे
ओपन करून दाखवतो, ओपन.
या व्यायासाठी. चला हे सगळं सरप्राईज खोलणार आहे.
व्यायाम जा पहिला.
तुमच्या लय जास्त
ते आता लावणार, पाणी लावणार आणि येणार. गाडी चार्जिंग लावल्या.
तुम्हाला जास्त लय विचार करायला लावणार नाही, काय लगेच सांगणार आहे, बघत राहा.
हा हा
सबस्क्राईब करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी. आम्ही विहान ऐकले वजन आहे आता ह्याला कसं करायचं.
हा, ती बकेट आहे की मटक्याच्या खाली बकेट आहे की.
बो
त्याच्यासाठी.
हा.
अगं ब्लॉग सुरू आहे, ब्लॉग बघायला ना, हे सरप्राईज आहे. आम्ही हवा भरायला सुरू आहे इथं. खाली लॉनवरच भरणार होतो, म्हणला वायरची कमतरता असल्यामुळे आपल्याला इथून भरून न्यावं लागेल.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तर हवा भरायला बघा काय. डन.
दुल्हन हम ले जाएंगे.
स्विमिंग पूल इथं लागलेला आहे, किती भारी. अरे ह्याचा उजेड तुझ्या चेहऱ्यावर आलाय बघ, तुझ्या चेहऱ्यावर आहे. तर पाणी भरायला सुरू आहे काय. ओ छडक्या
दिलात झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग.
तर सुरू आहे मज्जा मस्ती बघा स्विमिंग पूल मध्ये, मस्त लॉन मध्ये मजा सुरू आहे.
Ball ball.
हे बघा इथं, हे बघा इथं तर मस्तपैकी सेटअप लावून बसले दोन्ही हात
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
ठेव की असं, दोन्हीकडे हात ठेव की असं.
अरे मी खाली चालले, मला पाणी खाली घेऊन चालले.
बापरे मज्जा मस्ती सुरू आहे.
रोटेट होतंय का?
स्विमिंग पूल लावले फायनली लॉन वर.
पाणी होते ते.
आणि आता मला पण राहू ना, हे सगळेजण गेलात आत. आता मी पण जातो, उडी मारतो मस्त पैकी. ये यार इकडे बघ, ब्लॉग मध्ये बघ, हाय कर.
ती असेल ती. गेला तेव्हाच म्हणलं होतं. आल्यावर तू पहिला म्हणलं
हे आलो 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 आलो. तर गाईज बघा मम्मी पप्पा पण आल्यात बघ. तर बघा गाईज विहानला थंडी वाजा आलं की विहान गेला बाहेर. आता आता आम्ही मजा करायला मम्मी घेऊन थांबले त्याला. तोंड दाखव क्लोजअप विहानचं, विहानचं तोंड दाखव, विहानचं तोंड. आगा काय थंडी बघा किती वाजता,
आणि पाणी गरम वाटते आता,
पाणी गरम वाटते. हा मी आता बाय.
कारण आमच्या बोरचं पाणी आहे, त्यामुळे गरम आहे.
आणि गाईज तुम्हाला सांगतो आता वडापाव आणलाय आणि आम्ही इथं आत बसूनच वडापावचा मजा घेणार आहे.
पूल मध्ये वडापाव कोणी खाल्लाय का?
नाही मी खाणार आता, मी पण पहिल्यांदाच खाल्लो.
नाही ना?
अरे देवा, केस.
आजीच्या अंगावर माझा पाय गेला.
हा, बालटे भरून आणतो का?
अरे कुठं चाललंय नक्की मला हे बघा, पाय अडकवून उचलेल. इधर से कोण पाणी मार रहा है?
गया है ये टोटल.
टर्टल. बघा, आमच्या पूलमध्ये टर्टल पण आहेत.
असं या ना पाय. हा असं आहे बी, भरते आणि पिचकारी उडते.
त्यामध्ये सिट्या होत्या, मी सिया काढून टाकल्या, सिया छोटी असताना चुकून तोंडात.
काय या ना नाही. मम्मी तिथं बसल्या. बापरे, इकडे बघा वडापाव खाय सुरू आहे. बापरे, वडापाव खाय सुरू आहे बघा. मस्तपैकी थंड्या पाण्यात आता आम्हाला गरम गरम वडा आणलाय अतुलनं. आता जाऊन आता अतुलची बाकी आहे फक्त एंट्री करायची. बाकी नाही नाही,
वडापावचा तुम्ही सगळा चुरा आत सांडायला लागलाय अशा तऱ्हेने.
नाही नाही, मी ते इकडे ए, ते चटणी आहे ना, चटणी आहे, चटणी सांगते.
ए वडापावचा चोरा पडतच नाही, हे पहिलाच चोरा आहे, गवत आहे. तर काय आता या वडापाव खायला
गाड़ी स्टार्ट कर.
पाण्यात बसून थंडीत मस्त वाटतंय गरम गरम वडापाव खायला. हे चाल शेकी शेकी.
उभी घ्या, तुला उभी घ्या ते.
नाचू मैं आज छम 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 छम.
काय
थंडीने कुडकुडा लागलाय, आवाज त्याचा कसा यायला लागलाय बघा काय.
काय लय खतरनाक थंडी वाजायला, पाऊस आणि वातावरण किती खरंच मस्त.
ए विहान, आज जा कपडे घाल बाबांकडे.
आजची मुंबई मजा आली. आम्ही बघा गावरान पद्धत शेतामध्ये जेवायला बसले.
या जेवायला.
बाहेर फुल पाऊस सुरू आहे आणि इथं चूल लावणार होतो आम्ही, चूलच्या हिशोबाने आलो होतो, पण चूल काय लाकडं नाही, पेटली नाही. मग अतुल पावसात जाऊन परत घरी गेला आणि घरातला गॅस घेऊन आला.
वल्ली वल्ली होती आणि गॅस घेऊन आला.
तुझा आभार मानायला
हो, आपला
घरातला गॅस घेऊन आला, सिलेंडर तेवढा घेतला होता,
सिलेंडर होता.
त्यामुळे वेळ झाला.
त्यामुळे जरा वेळ झाला आम्हाला. आता 8:30 वाजले.
पावसात भिजत गेला,
धर
गाडीवर आणली.
भिजत गेला, भिजत आला.
धर, इधर ना, अरे धर की.
Thank you.
तर आता आम्ही जेवायला बसले. आज
वडापाव,
कढी कढी आणि इथं दूध तापवले, सकाळ
जेवणामध्ये आहे कढी आणि भजी,
चपाती,
गरम गरम चहा प्यायचा.
कढी चपाती भजी. तो काय या जेवायला आणि मिरची.
मिरची.
चला आता भांडी घासायचं. थोडा थोडा पाऊस यायला चिरचिर. तर हे बघा अंधारात बसल्या शेतकरी बाई.
अंदाज किडे येते, किडे येते रे. दूध तापवायला चाललंय रे.
दूध तापाय सुरू आहे ना. आता सगळ्यांना जेवण दिलं, झाकून झुकून आता भांडी निघलेली सगळी बाहेर आता दिल्या घासायसाठी.
हा,
हॉलमध्ये सगळीकडे सगळं हातरून टाकले आणि आता आम्ही इथं झोपणार आहे.
आणि इकडं
थांब दाखवतो. आता इकडे सिया दिदी त्यांनी इकडे बघा, आणि नाही इकडे मी आहे, इकडे अतुल आहे. मी दूध घेऊन बसल्या व्यानसाठी काय, आणि इथं पप्पा झोपल्यात फॅन खाली.
यांना पाजायचं. हा,
अजून जरा पसारा इकडे तिकडे आहे, त्याला सेटअप अजून करायचं आहे सामान आणल्यानंतर.
परत पाण्यात खेळतात तुला.
हा, आणि दूध पिल्यानंतर विहान झोपणार, मग लाईट बंद करणार. काय आता आम्ही इथं हॉलमध्ये असं सगळं हांतरून घेतलंय सगळेजण. हे बघा विहानचं फिरायचं मजा मस्ती सुरू आहे. आणि हे नवीन ब्लँकेट आणलं होतं त्याचं पण उद्घाटन झाले हॉलमध्ये. नवीन घरी झालं उद्घाटन. सियान बघा कुठले ब्लँकेट घेतले एकदम चांगली. आणि हिनं तर सगळ्यात भारी डिझाईनची घेतल्या बघा. आणि ही एक डिझाईन आहे. हो, ही मला तुला सांग काय तिथं घेताना सगळ्यात भारी मला हे वाटली होती, सगळ्यात भारी बाहेरून ही डिझाईन. आणि हे ब्लँकेट किती भारी आहेत बघा गाईस. सिया उलटे दाखव, पिंक आहे का बघा. हे सगळं कलर भारी आहे आणि ह्यातनं वारं पण नाही पास होत.
आणि टू वे आहे अजय, टू वे आहे.
टू वे सिंगल नाही आहे, टू काय
दोन्ही कलर वापरू शकतो. टू वे आहे रे, दोन्हीकडनं वापरू शकतो.
हा ते महत्वाचं आहे. आणि मोठे आहे तिथे पाय बघ की पसरून.
6 फूट आहे, 6, 6.25 फूट.
हा 6 फूट आहे. तर चला यांचं मस्ती सर माहिती.
आणि किंमत सांग की.
आणि ही किंमत ह्याची फक्त आणि फक्त 200 रुपये. 200 रुपये हे 200 रुपये फक्त आहे, पण फुल पैसा वसूल काम आहे याचं.
आणि ट्रॅव्हलिंगसाठी तर भारी आहे अजय.
हे वर्धावरून घेतलेलं, वर्धावरून.
ए, ट्रॅव्हलिंगसाठी भारी आहे, एवढीच फोल्ड होते.
हा
ट्रॅव्हलिंगसाठी भारी आहे, एवढेच फोल्ड होते फक्त.
बरोबर आहे, हे ट्रॅव्हलिंगसाठी भारी आहे. फोल्ड पण एवढे एवढे होते तिकडे वर्धामध्ये घेतलेलं हे गाईस आम्ही. आणि ह्याचं उद्घाटन फायनली सिया आणि विहानसाठी स्पेशल आणल्या, स्पेशली सिया आणि विहानसाठी. हा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye.